हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींना? भावा बहिणींना आलू उचलू. काय तुम्हाला सांगायचं आहे, गाड्यामध्ये सायकल चालल्यावानीच आमची गाडीच पळाना झाली आहे. लय मैदाळ आवाज मारते, तुम्हाला दाखवते कशी आवाज मारते गाडी ती, आता दाखवतेस. आई तर बसली, आले आले आई लागली रडायला. तिला म्हणलं रडू नको, म्हणलं आवर, म्हणलं तुझं चला आपण दवाखान्यात जाऊ. पण तिला बसायला उठायलाच येणार झाले भावा बहिणींना. मग असं आता काय करावं, डोकं चाललं नाही. पण म्हणलं की तुर्ता इंजेक्शन घ्यायला जावं आणि डॉक्टरांना विचारावं नेमके काय भानगड आहे काय नाही, डॉक्टर सांगताल काय आहे काय नाही ती. तर आता आव्या तर काय म्हणत होता मला, म्हणला की आव्या आपण म्हणलं की एक्सरा काढू. तर एक्सरा म्हणलं की अरे सरकारी दवाखान्यात फुकाट निघतात म्हणलं एक्सरा, आणि इकडं जर आपण गेलो तर एक एक्सरा पाचशे सहाशे रुपयाला पडेल आपल्याला. खाजगीमध्ये काढायचं म्हणलं पाचशे सहाशे रुपये घेणार ना, सरकारीमध्ये काढायचं म्हणलं फ्रीमध्ये निघतात. पण आता इंदापूरला चौकशी करावी लागल एक्सरा निघतात का. आता एम आर I तिथं काय एम आर I म्हणते, सिटी स्कॅन होतंय पण एक्सरा तिथं निघतोय का नाही मला माहित नाही. आता एक्सरा कुठं निघतं ते मेडिकल कॉलेज बारामतीला, पण तिथपर्यंत आईची येण्याची कॅपॅसिटी नाही किंवा तिथपर्यंत ती येऊ शकत नाही, पोचू शकत नाही तिच्या पायामुळं. तर पहिली गोष्ट तर ही पण सांगते तुम्हाला भाऊ बहिणी, आता मी आलेली आहे माझ्या आईसाठी आलेली आहे खरं सांगायला गेलं तर तिला दवाखान्यात नेण्यासाठी. तर काय भाऊ बहीण मला आता त्यांचं म्हणणं आहे की आता लय खुश झाली, सासरवशीन मुक्त झाली, हे झालं ते झालं. तर कसं आहे माहिती आहे बाबा, तुम्हाला जे वाईट बोलायचं ते तुम्ही बोलतच राहणार आहे, त्यात काय वादविवाद नाहीच बरं का. पण मी जे माझ्या कामासाठी आलेले आहे का नाही, माझ्या कामाला म्हणजे मी माझ्या आईच्या दुखण्यासाठी आलेले आहे. तर याने करून खरंच चांगलं बोलू शकत नाही तर कुणाला वाईट बोलून पण असं खच्चीकरण करायचा प्रयत्न करू नका. आणि तसं तर तुम्ही बोलतच राहते ती, मी काय शॉकला किंवा आनंदाला आलेले नाही, मी आलेले आहे ती ह्याच्यासाठी. आणि आता मला असं बी म्हणणं आहे की आता हिचा आवाज लय वाढल, बारक्या आवाजात तिथं बोलते. तर मी तुम्हाला अनेक वेळा सांगितले, ज्या टायमाला मी इथं येते त्या टायमाला काय काय टायमाला मला मोठ्यानं बोलावं बोलावं लागतं. कशामुळे मोठ्यानं बोलावं लागतं, कारण की आजूबाजू इथं आहेत ना सगळी गाणी ही लागलेली गाणी ही लावलेली असते ती अशी चिटकून चिटकून घराणं असल्यामुळं तुम्हाला सांगते कोणाचा इथं म्हणजे असं ही नाही, प्रत्येक माणसाच्या टेव्या घरात असते ते चालू. परत तुम्हाला सांगते गाणी लावलेली असते मोठ्या मोठ्यानं, फॅन ही चालू असते, त्यामुळे तुम्हाला आवाज येत नाही, त्यामुळे मला मोठ्यानं बोलावं लागतं तुम्हाला, असा विषय होतो, बाकी काय नाही. तर स्लॅबचं घर असल्यामुळं जास्त असा आवाज होतो. तर काही इथं आई बसले झोपली होती, तर इथं आई बसलेली आहे. आता आल्या आल्याच रडायला लागली, माझा पाय उचला नाही. ते काय झालंय तर भावा बहिणींना कशामुळे असं झालं असेल बरं, झालंय बरं का. तर तिथं फोनवर सांगत होते त्या टाय त्या टायमाला काय एवढा विश्वास नाही ठेवला, कारण की मी म्हणलं की म्हणजे आपलं असं आपण गृहीत धरलं की ते म्हणजे असं शिराही पण होत्यात ना, हिरव्या शिरा असते त्या माणसाच्या पायामध्ये, ते शिरा पण दिसतात हिरव्या हिरव्या, पण खरंच तिला असं हिरवं हिरवं आहे ना असं हे आलेलं आहे, काय त्याला म्हणते ती फोड आल्यासारखं, टेंगळं आल्यासारखं असं हिरवं हिरवं टेंगळं आलेलं आहे ती. तर ते कशामुळे येऊ शकतात बरं टेंगळं, सांगा बरं मला तेवढं.
ते दुखतात का गाय टेंगा तुझी?
बधीर झाला काय कळाना पाय.
हम्म
पायात जीवच नाही, असा लोंब काढतोय पाय. असं चालायला लागला की असं तुमतं पडत्यात बोट बोट सुद्धा कडा कडा मोडते ती.
हम्म
म्हणजे ते पायात असा जीवच कसलाच राहिला नाही,
हम्म
नुसता लोंब काढल्यावानी होतोय. मग एका पायावर लोड दिला की मग पडते बाकी मी अवसान नसल्यावर.
होय ना.
गुडघ्यातनंच असा अवसान लगेच लचक मारतोय.
तर आता आपण काय करू, आपण आता सुदर्शन आहेत ना, तर राहिला छान गडबड बनवायचं, आपण त्या दवाखान्यात जाऊ आधी. तिथं डॉक्टरांचा सल्ला घेऊ आपण, काय म्हणतात काय नाही. देते दोन इंजेक्शन तर देऊ दे, बघू कितपर्यंत तुला फरक पडतो हे का नाही.
माझ्या तर अंगाला पोळं पडल्यात इंजेक्शन घेऊन
मग आता बोळं पडलेच, मग आता बोळ
घेऊन काय ते फरक बी पडाना, कायच व्हायना नाही.
पण आता तिथं दवाखान्यात गेल्याशिवाय तर काय कळणार काय म्हणणार?
मग
दवाखान्यात गेल्याशिवाय इंजेक्शन हे घेतल्याशिवाय तर काहीच कळणार नाही कितीपर्यंत फरक पडतोय कितीपर्यंत फरक पडत नाही.
काय ते त्या गोळ्या मांडाळ्या एक सुद्धा गोळी वाया घालवाना.
पण ते सुदर्शन बाहेरच्या गोळ्या लिहून देत नाही ना,
फरक
माझ्या माझ्याच ते
काय माहित नाही मला.
ते त्यांच्यापासून ट्रीटमेंट असतं ना.
हा
दोन इंजेक्शन पैसे घेतात बरं का भरपूर, असं त्यांची फी भरपूर आहे, पण गोळ्या औषध आहे ती त्यांच्यापाशी देतात वाटतं. ती म्हणजे असं बाहेरचं गोळ्या औषध शक्यतो देत नाही ती.
नाही.
आणि ते ऑपरेशन आता गाठी ही आलेल्या म्हणजे तुम्हाला सांगते राजूच्या पाटणीला आहे का ना असे गाठ आलेले होते, त्या गाठीचं ऑपरेशन आम्ही तिथंच केलेलं होतं, मी स्वतः गेले होते राजू मी. मग ते असं ऑपरेशन करते ते करतात म्हणलं त्यांना नेमकं कळणार समजणार त्यांना काय झाले काय नाही. तर बघू आपण पहिली पायरी तर आता सध्या भाऊ बहिणीनं तिची आता दवाखान्यासाठी जे मिळालेलं आहे का ना, आता हाल तर काय आपल्याला बघवायला तर.
हम्म.
आणि खरंच तिचं तुम्हाला सांगते, आता मी जर आलते ना तर झोपलेलीच होती ती. तसं पिंकी सुद्धा तुम्हाला सांगते विचारते बरं का, होय विचारल्या विचारलं तुम्हाला सांगते पिंकीनं चोळलं पण होतं ना तुझं काहीतरी बेलण्यानं का काहीतरी लाटली होती का काहीतरी चोळलं होतं वाटतं तेल लावून.
हो. हम्म. नाही नाही नसलं.
पिंकीनं चोळलं होतं वाटतं तिचं पाय का काय म्हणजे गुडघा का काहीतरी दुखतोय ते चोळला होता वाटतं. पण आता कसं आहे ती शरीरातला आजार आहे, चोळून हे करून काहीतरी राहणार आहे का भाऊ बहिणींना? नाहीच राहणार. आता मीच आहे ना प्रवास केला तर आता जी माझा पाय आहे ना माझा पाय सुद्धा सुजलाय लय. पण आता ते माझं सुजू द्या जाऊ द्या मोरू द्या. हिचं कसं झालं, हिला बसायला याय नाही, उठायला याय नाही, चालायला बी याय नाही, लयच अवघड परिस्थिती होऊन बसली, एका एकीच अवघड परिस्थिती होऊन बसलेली आहे. माणसाला अचानकच काय होईल सांगता येत नाही. आता काय भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की अचानकच कुठल्या गोष्टी होत नाही तर ते अगोदरच आपल्याला संकेत देत असतात, पण तुम्ही लोक लवकर बघत नाही. तर बरोबर आहे तुमचं बी कुठंतरी. तर माझ्या माहितीनं तर तुम्हाला सांगते ज्या टायमाला आईला असं झालं ना तर त्यावेळेस ती लगेच दवाखान्यात गेली, गेली होती लगेच दवाखान्यात आई
गेलते की आवीनं नेलतं मला. म्हणलं आवी माझा पायच उचला नाही, आवीनं चप्पल माझ्या पायात घातली, पायातली चप्पल बी गळून पडते, अवसानच नाही त्या पायात.
होय ना.
असं चप्पल सुद्धा टाकला आहे ना, तर मी चप्पल घालायची सुद्धा बंद केलंय.
असं दुमता पडतोय पाय, डोळा झाल्यावर होतोय.
आता राजू तर गेलाय बरं का कामाला, राजू तर काय घरी नाही. आता आवीन मीच जातो दवाखान्यात घेऊन, आधी हिला बघतो काय भानगड आहे काय भानगड नाही ते. होय बरं आवर तुझं. तर तुम्हाला दाखवते हो का गाडीचा आवाज कसा येतो. ही गाडीचा आवाज कसा आहे, गाडी चालू करावं गाडीचं बघायचं आवाज. चला तर पिंकीनं पिंकीनं लय भारी केलंय बरं का. हो का असं ठेवत जा पिंकी, बघ बरं किती सुंदर वाटतंय
दोन तीन वेळा सांगावं लागतं त्याच्यावर.
है ना. एकदम आपल्याला पटलं बघा ह्या भा ह्या बारेनं भावा बहिणीनं, खरंच एकदम सुंदर असं तिनं एकदमच मस्त केलेलं आहे, सारवून सुरवून काढलेलं आहे. बाब्या बाब्या अ बाबाला बाबूला उठ, बाबू उठला काय का? बाब्या उठलाय. तर हो का लय भारी पिंकीनं सारवून सुरवून काढलेलं आहे, मस्त केलं मस्त. हो का असं आपल्याला पटलं. वेळेनुसार माणूस बी सुधारत राहतं भावा बहिणीनं, हाय असं राहत नाही. पि पिंकी सुद्धा तुम्हाला सांगते लय सुधारली बरं का, खरं सांगा गेलं तर. नाही कालवण भाकरी सुधारली, घरचं काम. हा मी आली की बाळा आताच. होय बा ती गाडी चालू कर, गाडी चालू करा की. आ बाकी आता आवाज कसा येतोय भावा बहिणीनं तुम्हाला दाखवते गाडीचा. पाणी शिपडायचं पिंके, पाणी झडताना पाणी
मारावं लागतं.
तिथं तिथंच की पाणी शिपडायचं. हा का भावा बहिणीनं आवाज कसा येतोय तुम्हाला दाखवा.
खराटा आणायची
हो का इकडं तुमचं दाजी आहे तर चालू करा परत. असा गाडीचा आवाज येतोय, काय गाडीला झालंय काय कळा नाही मार्ग नाही बघा. हाय का ती सायकल कशी चालते? सायकल सायकल
अहो ते आमची पाण्याची मोटर चालले आवाज येतोय.
येतोय का नाही? आम्हा तसंच झालंय बघ गाडीला. काय सांगायचं तुला, मायरेला हाक मार की, मायरेला ए मायरेला हाक मार ग. ओके बसला खात. मग ये पर्सन हे आणलं होतं सामोसं मी आणल्या त्या
बाहेर करा.
एकाला भावा पण न
नाही तिथं बी वाटतं बाहेर तिकडं असं.
मायरेला, पण नग मायरे लगेच महाग लागल. तर चला भावा बहीण जातो आता आईला घेऊन दवाखान्यात आम्ही. अयो चला आपण जाऊ, मी घेते ही गाडी, तू आईला घे गाडीवर.
काय करू घालू एक जण
हम्म? हा कर बाळा मी वय आता भाऊ की आजीला नीट होण्यावर आहे आजी. हा हा काय म्हणला?
एखादा गाडीवर एखादा गाडीवर ते.
एका गाडीवर नको रे बाबा, एका गाडीवर नाही तर माझाच कांबा बी खुबा बिबा मोडून मोडून ठेवशील तो.
अगं बाया, त्या आव्याच्या गाडीवर नाही मला बसाय यायचं.
नाही नाही आव्याच्याच गाडीवर बसावं लागेल तुला.
अगं नाही, कसं बसू मी, पालट्या होतीन, पाय टेकत नाही माझा.
होय का? हो का आईची ही परिस्थिती आहे. हो का हो का अशी चालते आहे का? लय बेकार झाले बाबा भावा बहिणीनं. आधी तिला दवाखान्यात नेऊ यायच्या गड्या मला. बरं चल, आवरलंय का तुझं? येतो दवाखान्यात घ्या. मग आता तुमच्या दाजीला पण न्यावं लागेल. ते दो दोघं बसतील स्कूटीवर, आव्यान मी बसतो गाडीवर.
काय आवरायचं?